गणेश उत्सवानंतर सर्व भक्तजनांना आता वेध लागले ते नवरात्री उत्सवाचे. अवघ्या पाच दिवसांवर येऊन ठेपलेल्या नवरात्री उत्सवासाठी ठाणे बाजारपेठ सज्ज झाली असून भक्तजनांनी तयारीच्या लगबगीत तुडुंब गर्दी केली आहे. ठाणे बाजारपेठेत देवीच्या स्वागतासाठी विविध कृत्रिम फुलांच्या माळी, रंगीन साड्या, पूजेचे साहित्य, फॅब्रिक व रेडीमेड देवी, फोल्डिंग देवी, पारंपरिक दागिने, कन्यापूजन साहित्य, देवीचे मुखवटे, कवड्यांच्या माळी आदी वस्तूंनी ठाणेकर भक्तांचे मन मंत्रमुग्ध केलंय. दरम्यान या सर्व वस्तूंमध्ये नवरंगी घटांसाठी साडी शंभर ते पाचशे, देवीची साडी व मुखवटे शंभर ते दोन हजार पर्यंत असून यामध्ये फायबर, ॲक्रेलिक, मेटल आणि पीओपी यांपासून बनवलेले सुंदर आणि देखणे मुखवटे नागरिकांसाठी उपलब्ध झाले आहेत. तसेच हिरेजडीत मुखवटे देखील या ठिकाणी उपलब्ध झाले असून या मुखवट्यांमध्ये महालक्ष्मी, दुर्गा माता, कालिका माता, तुळजाभवानी, वैष्णव देवी आदी अशा विविध देवींच्या मुखवट्यांचा समावेश आहे. दरवर्षीप्रमाणे यंदा देखील पारंपरिक देवीच्या भूषणांनी नागरिकांचं मन मंत्रमुग्ध केलं असून या दागिन्यांमध्ये ठुशी साठ ते पासष्ट रुपये, कोल्हापुरी साज साठ रुपये ते पासष्ट रुपये, तर तन्मणी रुपये शंभर पासून, अंबाबाई चंद्रकोर मंगळसूत्र शंभर रुपये, पुतळे हार दोनशे साठ रुपये, लक्ष्मी हार नव्वद रुपये, राणी हार दीडशे रुपये, पोहे हार दीडशे, कैरी हार दोनशे साठ, कवरपट्टा शंभर रुपये, नथ तीस रुपये, बाजूबंद साठ रुपये, नथनीची बिंदी साठ रुपये, कवड्यांची माळ एकशे आठ ते तीनशे तीस रुपये, तर कानातले तीस रुपये आदी असे विविध आकर्षक दागिने देखील नागरिकांसाठी बाजारात उपलब्ध झाले आहेत. ठाण्यातील बाजारात देवीच्या सजावटीसाठी विविध प्रकारचे साहित्य उपलब्ध झाले आहेत. त्यात घरगुती घटस्थापनासाठी कमल आसन चारशे चारशे रुपये, तर फायबर हिरेजडीत मुखवटे, कापडी, पीओपी व फायबरमध्ये रेडीमेड देवी, मार्गशीर्ष वरसाठी वर लक्ष्मी तर दहा ते अठरा इंच अशी बाराशे ते बावीसशे रुपयांची आहे, तर सुवासनीसाठी वान सेट आदी अशा विविध रंगीबेरंगी व आकर्षक वस्तूंनी भाविकांचं मन वेधलंय. तसेच देवीच्या सजावटीसाठी विविध वारकरी सेट, गोंधळी सेट, महालक्ष्मी मुखवटा, बालाजी मुखवटा आदी वस्तू बाजारात उपलब्ध झाल्याने भक्तांनी खरेदीसाठी मोठ्या प्रमाणात लगबग सुरू केली असल्याचं शृंगार वस्तू भंडारचे विक्रेते स्वप्नील यांनी सांगितले आहे.
नमस्कार, माझं नाव स्वप्नील तंटक. माझ्या दुकानाचं नाव आहे शृंगार वस्तू भंडार. तर माझ्याकडे नवरात्रीसाठी वेगवेगळ्या प्रकारचे मुखवटे अवेलेबल झालेले आहेत. त्याच्यामध्ये तुळजाभवानीचा मुखवटा आहे, महालक्ष्मी देवीचा मुखवटा आहे, त्याच्यामध्ये प्लास्टिक, फायबर असे वेगवेगळे प्रकार आपल्याकडे अवेलेबल झालेले आहेत. देवीसाठी साडी अवेलेबल आहेत. सर्व प्रकारची ज्वेलरी इथे माझ्याकडे अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये नथ, मंगळसूत्र, लक्ष्मीहार, कोल्हापुरी साज असे वेगवेगळे प्रकार आपल्याकडे अवेलेबल आहेत.
मुखवट्यांमध्ये कुठल्या कुठल्या?
मुखवट्यांमध्ये आपल्याकडे महालक्ष्मी देवीचा मुखवटा आहे, तुळजाभवानी देवीचा आहे, एकविरा आईचा आहे, तसेच तसेच स्किन कलरमध्ये देखील आपल्याकडे मुखवटे उपलब्ध आहेत.
यंदा
काही भाविक जे आहेत ते घट बसवतात, बसवणाऱ्यांसाठी काय विशेष?
घट बसवणं त्यांच्यासाठी आपल्याकडे ज्वेलरी अवेलेबल आहे. तसेच घटाला जी साडी लागते त्याच्यामध्ये आपल्याकडे विविध प्रकार अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये नऊवारी साडी आहे, कोल्हापूरच्या देवीची आहे त्या पॅटर्नमध्ये साडी आहे. भरपूर प्रकारच्या साड्या आपल्याकडे अवेलेबल आहेत. तसेच नऊवारीच्या नवरात्राचे नऊ कलर, सर्व कलरमध्ये आपल्याकडे साड्या अवेलेबल आहेत.
या कलरचे प्राईस काय आहे, साड्यांची प्राईस काय आहे
साड्यांची प्राईस साधारण दीडशे रुपयापासून स्टार्ट होते.
आणि अ, मुखवट्यांचे प्राईस काय आहे?
मुखवटे पण दीडशे ते दोनशे रुपयापासून स्टार्ट आहेत.
हे फक्त फॅब्रिकचेच आहेत की प्लॅस्टिक वगैरे पासून?
प्लास्टिक आहे, फायबर आहे, पी ओ पी पण आहे. तीन प्रकारमध्ये आपल्याकडे मुखवटे अवेलेबल आहेत.
तुमच्याकडे अ, देवीसाठी साचे पण आहेत, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
हो, देवी देवीच्या साच्यामध्ये आपल्याकडे असं स्ट्रक्चर आहे ज्याच्यावर तुम्ही नारळ ठेवून त्याच्यावर मुखवटा लावू शकता. हे ना नवरात्रीसुद्धा वापरू शकता किंवा मार्गशीर्षमध्ये वापरू शकता. त्याच्यामध्ये साईज आपल्याकडे अवेलेबल आहे. दहा इंचीपासून चालू आहे. दहा इंची, बारा इंची, पंधरा इंची, अठरा इंची,
अ, ह्यांची प्राईस रेट काय
बाराशेपासून स्टार्ट आहे.
आणि फोल्डिंगच्या देवी देखील तुमच्याकडे आहेत, तर त्यांचं काय आहे,
फोल्डिंगच्या देवी म्हणजे असे सुट्टे अवयव आहेत, ते त्याला अटॅच करून ते तुम्ही फोल्डिंग करून बसवू शकता. माझ्याकडे हात पाय असा सेट अवेलेबल आहे.
त्याची प्राईस रेंज काय?
ही साधारण सहाशे रुपयापासून चालू आहे सेट.
आणि कन्यापूजनसाठी देखील तुमच्याकडे साहित्य उपलब्ध झालेलं आहे, तर त्याबद्दल
कन्यापूजनचं सा साहित्यामध्ये पण माझ्याकडे हेअरबँड आहेत, माळी आहेत मुलींना वाटण्यासाठी, रबर आहे, ते फॅन्सी क्लिप आहेत.
त्यांची प्राईस रेंज काय आहे?
साधारण दहा रुपयापासून चालू आहे.